तिरी, हे तू कसं केलंस?
ते फक्त गुगल होमपेज आहे मिरी, मी काहीही वेगळं केलेलं नाहीये.
अरे म्हणजे जरा ॲड्रेस बारकडे पहा, तो कोणते तरी आकडेच दाखवतोय फक्त. असं कसं झालं? कम्प्युटर काही बिघडलाय का?
मिरी, अरे कम्प्युटरमध्ये काहीही बिघडलेलं नाहीये. ते आकडे वेबसाईटचा IP address आहेत.
IP? ते काय असतं?
Internet protocol.
Protocol म्हणजे काय तिरी?
अरे इंटरनेटवरून डेटाची देवाणघेवाण करताना ती अचूक पद्धतीने व्हावी यासाठी कम्प्युटर्सना काही विशिष्ट नियमांप्रमाणे कार्य करावे लागते. त्या नियमांना प्रोटोकॉल असं म्हणतात.
म्हणजे तू म्हणतोयस की पोस्ट खात्यामध्ये पत्र गोळा करणे आणि पोहोचवणे यासाठी जशी यंत्रणा असते तशीच इंटरनेटवर डेटासाठी असते. पण मग यात आकड्यांचा संबंध कुठे आला?
मिरी, IP address अंकांच्या चार गटांनी बनलेला असतो. गटांची विभागणी या अशा टिंबांनी दाखवतात.
पण हे काय आहेत आणि कशासाठी वापरतात?
मी तुला तेच सांगतोय. एखादं ठिकाण शोधणं सोपं व्हावं यासाठी ज्याप्रमाणे आपल्या घरांना पत्ते असतात, त्याच प्रकारे इंटरनेटच्या बाबतीत प्रत्येक सर्व्हरला एक विशिष्ट IP address दिलेला असतो, जो त्या सर्व्हरच्या इंटरनेटवरील पत्त्यासारखे काम करतो.
पण जर ही पद्धती इतकी अचूक असेल तर मग नावांची गरज काय, जसे की google.com किंवा yahoo.com?
हे लक्षात ठेवण्याचा प्रयत्न कर. 74 टिंब 125 टिंब 236 टिंब 101 किंवा 98 टिंब 138 टिंब 253 टिंब 109. आता मला सांग, yahoo.comचा IP address काय होता?
74 टिंब 1 2 4.
तो गुगलचा झाला.
हे अवघड आहे तिरी.
यासाठीच मेरी वेबसाईट्सना नावं असतात.
तर मग वेबसाईटचा IP address कोणता आणि कुठला डेटा कुठून कुठे पाठवायचा किंवा घ्यायचा हे कोण ठरवतं?
केवळ याच कारणांसाठी DNS किंवा डोमेन नेम सर्व्हर या नावाने ओळखले जाणारे सर्व्हर्स असतात. हे सर्व्हर्स इंटरनेट युजरकडून त्याला हव्या असलेल्या वेबसाईट्सचे नाव मिळवतात आणि त्यानंतर कम्प्युटरला कुठल्या IP ॲड्रेसवर जायचे आहे हे कळवतात.
ते साधारणतः दूरध्वनी केंद्रासारखेच काम करतात.
अच्छा, असं आहे तर. पण मग फक्त एवढ्याच कारणासाठी प्रोटोकॉल असतात?
तसं नाही मिरी. हे बघ, जेव्हा इंटरनेटद्वारे डेटा पाठवला जातो तेव्हा त्याचे लहान भाग म्हणजेच पॅकेट्स केले जातात. याला पॅकेटायझेशन असं म्हणतात. आणि मग प्रोटोकॉल्सप्रमाणे ही पॅकेट्स विविध मार्गांचा वापर करून देखील ठरलेल्या ठिकाणीच पोहोचतात. इंटरनेटद्वारे डेटा नक्की योग्य त्या ठिकाणीच पोहोचलाय की नाही हे पाहण्यासाठी प्रोटोकॉल्स फार महत्त्वाचे असतात. एकदा डेटा नियोजित जागी पोहोचला की मग पॅकेट्सची परत मूळ रूपात मांडणी केली जाते आणि मग आपल्याला तो ज्या रूपात पाठवला गेला होता त्याच रूपात पाहायला मिळतो.
हे तर अप्रतिम आहे, अगदी स्टार वॉर्स मधल्या टेलिपोर्टेशन सारखं. त्यात ते माणसाचं विभाजन करतात आणि प्रवासानंतर त्याच्या आधीच्या रचनेप्रमाणे जोडणी करतात.
खरंच मिरी, तुला ही सगळी माहिती होती, पण मग प्रोटोकॉल्सबद्दल कळत नव्हतं.
अरे तिरी, काही देणग्या जन्मजातच मिळालेल्या असतात.